आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र.
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. दहा वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर पी एम जाधव करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिशी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध.
श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र केवळ एक भेट आपल्या आयुष्यात आनंद आणेल. लग्नानंतर दहा वर्ष होऊनही संतती न झालेल्यांनाही संतती होऊ शकते. संततीविषयक सर्व उपचार केले जातील.
एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, Shivajinagar, Parbhani. Mobile double nine seven five five one two one two six.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
अतिवृष्टी आणि पीक नुकसानीची मदत मिळाली नाही, तसंच सरकारकडून शेतकरी विरोधी धोरण राबवलं जात असल्याच्या निषेधार्थ परभणीमध्ये संतप्त शेतकऱ्यानं चक्क जिल्हाधिकाऱ्यांची गाडी फोडल्याचा धक्कादायक प्रकार आज दुपारी घडलाय. संतोष रावणपैके, राहणार चाटोरी, तालुका पालम असं या संतप्त शेतकऱ्याचं नाव आहे. परभणी जिल्ह्यात गेल्या काही महिन्यात वारंवार झालेल्या अतिवृष्टीमुळे आणि पुराच्या पाण्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. हजारो एकरांवरील पिकं वाहून गेल्यानं शेतकरी आर्थिकदृष्ट्या कोलमडलाय. शासनाकडून नुकसानीची मदत अद्याप मिळाली नसल्यानं शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप आहे. दिवाळी सण काळातही अनेकांना काळी दिवाळी साजरी करावी लागली. या असंतोषाच्या पार्श्वभूमीवर संतोष पैके यांनी संतापाच्या भरात जिल्हाधिकाऱ्यांची अधिकृत गाडी फोडली आहे. या घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करत शेतकरी संतोष पैके यांना ताब्यात घेतला असून याबाबतचा पुढील तपास सुरू आहे. या घटनेनं प्रशासनामध्ये एकच खळबळ उडाली असून शेतकऱ्यांचा असंतोष किती तीव्र झाला असल्याचं या घटनेतून दिसून येतं. राज्यभरात पावसानं थैमान घातलेलं असून शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. शासनानं जाहीर केलेली एकतीस हजार कोटी रुपयाची मदत ही वास्तवापेक्षा केवळ मटक्याचा आकडा वाटतोय. सरकारनं सर्वसामान्यांच्या आणि शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहावं असं आवाहन वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केलं आहे. परभणी दौऱ्यावर आंबेडकर आले असताना येथील शासकीय विश्रामगृहावर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला.
ॲडव्होकेट आंबेडकर म्हणाले की अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी झाली आहे. ओल्या व कोरड्या दुष्काळाच्या काळामध्ये जशी खावटी वाटप योजना केली जाते तशी यंदा करण्यात आलेली नाही. दिवाळीपूर्वी मदत मिळणं आवश्यक होतं, मात्र ती न मिळाल्यामुळं शेतकरी संकटात सापडला आहे. सरकारची तिजोरी ही जनतेची आहे, त्यामुळं शासनानं तात्काळ मदत जाहीर करून सर्वसामान्यांच्या पाठीशी उभं राहावं. राज्यातील वाढती गुन्हेगारी आणि महिलांच्या अत्याचारांच्या घटनांचा उल्लेख करत त्यांनी यावेळी सरकारवर तीव्र शब्दात टीका केली आहे. आज पोलीस खातं हे बदमाशाचं खातं झालं असल्याचा आरोप देखील प्रकाश आंबेडकर यांनी यावेळी केला आहे. परभणी ग्रामीण जिल्हा काँग्रेस कमिटीच्या प्रभारी जिल्हाध्यक्षपदी माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांची अधिकृत नियुक्ती करण्यात आलेली आहे. काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ उपाध्यक्ष गणेश पाटील यांनी मंगळवारी बाबाजानी दुर्राणी यांना याबाबतचे नियुक्तीपत्र प्रदान केले. ही नियुक्ती काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या आदेशानुसार करण्यात आल्याचं पत्रामध्ये नमूद करण्यात आलं आहे. या नियुक्तीमुळे दीर्घकाळ प्रलंबित असलेला जिल्हाध्यक्षपदाचा प्रश्न अखेर मार्गी लागला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लक्षात घेऊन ही नियुक्ती वेळेत करण्यात आल्यानं काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. परभणी जिल्हा पोलीस दल तसंच वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या संयुक्त विद्यमानं सरदार वल्लभभाई पटेल यांची एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्तानं वॉक फॉर युनिटी कार्यक्रमाचं आज आयोजन करण्यात आलं. यावेळी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अपर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ, मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी व अन्य मान्यवरांची उपस्थिती होती. वॉक फॉर युनिटीच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या मान्यवरांच्या हस्ते हिरव्या रंगाचा झेंडा दाखवून उपस्थित असलेल्या पोलीस दलातील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार तसंच नागरिक यांनी पाच किलोमीटर वॉकिंग केली. परभणी शहरामध्ये एकाच रात्रीत तब्बल सहा दुकानं चोरट्यांनी फोडल्याची घटना अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी पहाटे उघडकीस आली आहे. दुकानफोडीच्या या घटनांमध्ये दोन लाख दहा हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल लंपास करण्यात आला आहे. पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर सहा दुकानं चोरट्यांनी फोडली तर पोलीस काय करत होते असा संतप्त सवाल केला जातोय. नवा मोंढा परिसरातील जयकिसान कृषी केंद्र, Trimurti agro agency, Dayalchand Bansilalji Mandhane, Mukhare traders, Shri Sai agencies आणि वरद ट्रेडर्स अशी फोडलेल्या दुकानांची नावं आहेत. या घटनेनं नवा मोंढा परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. तर या घटनेची माहिती मिळताच कोतवाली पोलिसांनी श्वान पथकासह घटनास्थळी धाव घेऊन या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात विविध कार्याच्या माध्यमातून स्वतःचा वेगळा ठसा उमटवणारे ज्ञानसाधना प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राध्यापक किरण सोनटक्के यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिक्षक सेलच्या राज्यप्रमुख या पदावर निवड झाली आहे. या महत्त्वाच्या निवडीबद्दल आणि त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून अभिष्ट चिंतन सोहळ्याचं आयोजन धर्मापूर इथं करण्यात आलं. यावेळी कुटुंबातील सर्व सदस्यांची उपस्थिती होती. तर याप्रसंगी ज्ञानसाधना कॉलेज ऑफ फार्मसीच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. यावेळी एकशे अकरापेक्षा अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केलं. त्यानंतर संस्थेतील सर्व विभागाच्या वतीनं प्राध्यापक किरण सोनटक्के यांचा पुष्पहार, भेटवस्तू आणि यथोचित सन्मान करण्यात आला.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
Parbhani जिल्हाधिकारी कार्यालयाच्या महसूल आस्थापनेतील महसूल सेवक संवर्गातून महसूल सहाय्यक संवर्गात चार, महसूल सहाय्यक संवर्गातून सहाय्यक महसूल अधिकारी संवर्गात तीन आणि तलाठी संवर्गातून मंडळाधिकारी संवर्गामध्ये आठ असे एकूण पंधरा कर्मचाऱ्यांना वरिष्ठ पदावर पदोन्नती देण्यात आल्याबद्दल महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी संजय चव्हाण आणि प्रशासनातील संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांचे आभार मानण्यात आले व पदोन्नती मिळालेल्या कर्मचाऱ्यांचा सत्कार देखील करण्यात आला. याबद्दल महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीनं राज्य उपाध्यक्ष नानासाहेब भेंडेकर, जिल्हाध्यक्ष प्रकाश गोरे, ग्राम महसूल अधिकारी संघटनेचे सुदीप चोरगडे यांनी जिल्हाधिकारी, निवासी उपजिल्हाधिकारी आणि आस्थापना विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांचा सत्कार करून त्यांचे आभार मानले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा कार्यक्रम घोषित होणार असून जिल्हा परिषदेच्या गटाचं आरक्षण जाहीर झालेलं आहे. पूर्णा तालुक्यातल्या ताडकळस गट हा अनुसूचित जातीसाठी आरक्षित झाला आहे. या गटातून उच्च शिक्षित असलेले डॉक्टर भारत नांदुरे हे निवडणूक लढवणार असल्याची माहिती समोर येते आहे. डॉक्टर नांदुरे हे वैद्यकीय, शैक्षणिक, सामाजिक, राजकीय कार्यासोबतच शेतकऱ्यांच्या प्रश्नावर झटणारे नेते आहेत. विशेष म्हणजे उच्च शिक्षित असलेल्या डॉक्टर नांदुरे यांना ग्रामीण भागाचा तसंच कृषी क्षेत्राचा मोठा अभ्यास आहे. शेतकऱ्यांच्या अडीअडचणी समजावून घेत त्या सोडवण्यासाठी पुढाकार घेणारे नांदुरे हे या निवडणुकीतील विजयासाठी प्रबळ दावेदार असणार आहेत. मानवत शहरातल्या पाळोदी रोड परिसरात रविवारी सकाळी नगर परिषद सफाई कर्मचारी प्रदीप सोनटक्के राहणार नगरपालिका वसाहत यांचा विजेचा धक्का लागून मृत्यू झाला आहे. प्रदीप सोनटक्के व त्यांचे सहकारी सिद्धार्थ घुगे, लखनसिंग जुन्नी आणि दत्ता उन्हाळे यांच्यासह स्ट्रीट लाईटचं काम करत होते. काम सुरू करण्यापूर्वी डीपी बंद करण्यात आली होती. पहिल्या दोन पोलवरील कामानंतर तिसऱ्या पोलवर कामावर जात असताना त्यांना विजेचा तीव्र धक्का बसला आणि ते खाली पडले. सहकाऱ्यांनी त्यांना तातडीनं खासगी रुग्णालयात नेलं, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलंय. परभणी तालुक्यातल्या उजळांबा इथं विवेकानंद सेवाभावी संस्थेच्या वतीनं प्राध्यापक किरण सोनटक्के यांच्या अभिष्टचिंतन आणि सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात सामाजिक बांधिलकी जपत गावातील गुणवंत विद्यार्थी, प्रगतिशील शेतकरी, महिला बचत गट, आशा वर्कर, युवा उद्योजक तसंच गरजू व विधवा महिलांना साडीचोळी वाटप करून त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक किरण सोनटक्के हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून अशोक साखरे, विठ्ठल धोत्रे, नागेश शिराळ, शेख मोहसिन, विष्णू मोगले, सतीश जांभळे, रामभाऊ मोगले, अनिरुद्ध इंदले, प्रवीण सोनटक्के, भीमराव मोगले आदींची उपस्थिती होती. तर समाजोपयोगी उपक्रमाचा भाग म्हणून महिलांना साडीचोळी वाटप व बचत गटांचा सत्कार आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांचा गौरव करण्यात आला.
परभणी महापालिकेच्या प्रभाग समिती क अंतर्गत वसमत रोडवरील किसान मॉल इथं बंदी असलेलं प्लॅस्टिक कॅरीबॅग वापरात असल्याचं आढळून आलं. या प्रकरणी महापालिकेकडून कारवाई करण्यात आली. संबंधित आस्थापनेला प्रथम दंड म्हणून पाच हजार रुपये आकारण्यात आले आहेत. ही कारवाई मुख्य स्वच्छता निरीक्षक श्रीकांत कुरा यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता निरीक्षक प्रल्हाद देशमाने, अब्दुल शादाब, सौरभ जगदंड, शशी लहाने तसंच मनपाच्या कर्मचाऱ्यांनी केली आहे. विशेष म्हणजे महापालिकेच्या वतीनं महिन्यातून एक किंवा दोन वेळा किंवा दोन महिन्यातून एखाद्या वेळेस अशा प्रकारची कारवाई केली जाते. जर नियमितपणानं अशा कारवाई जर करण्यात आल्या तर प्लास्टिक वापरावर चांगल्या पद्धतीनं बंधन येऊ शकतं. मात्र महापालिका केवळ फोटो सेशनसाठी अशा पद्धतीची कारवाई करते का अशी चर्चा देखील होती आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
सेठ हिराचंद नेमचंद स्मारक ट्रस्ट पुणे या धार्मिक व सामाजिक मालमत्तेशी संबंधित विषयामध्ये पारदर्शकता, ट्रस्ट डीडमधील तरतुदीचं पालन तसंच प्रशासकीय कार्यवाहीमध्ये निष्पक्षता राखावी या मागणीसाठी सेलू येथील संपूर्ण जैन समाजाच्या वतीनं सत्तावीस ऑक्टोबर रोजी शांततेत मोर्चा काढण्यात आला. सकाळी साडेदहा वाजता श्री जैन मंदिर इथं समाजबंधू मोठ्या संख्येनं एकत्र जमले. समाजाच्या ऐक्याचं दर्शन घडवत सर्वजण एकत्रितपणे शांततेच्या मार्गानं उपजिल्हाधिकारी कार्यालयाकडे रवाना झाले. तर सकाळी अकरा वाजता उपजिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचून त्यांनी निवेदन सादर केलं. जिंतूर तालुक्यातल्या वसा येथील शाळकरी विद्यार्थ्याचा डेंग्यू सदृश तापानं उपचारादरम्यान छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये मृत्यू झाल्याची घटना रविवारी सायंकाळी घडली आहे. वसा येथील महात्मा फुले विद्यालयातील इयत्ता पाचवीत शिकणाऱ्या फरहान शेख रेहान याला दोन दिवसापूर्वी अचानक ताप येऊन शरीरातील पेशींची संख्या झपाट्यानं कमी झाली. त्याला नांदेड इथं खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. उपचार घेऊनही फरहानची प्रकृती सुधारली नाही, तेव्हा त्याला अत्यवस्थ अवस्थेत पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय वैद्यकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. रविवारी सायंकाळी फरहानची त्या ठिकाणी प्राणज्योत मालवली. दोन हजार तेरा नंतर शिक्षकपदी रुजू झालेल्या शिक्षकांना टीईटी परीक्षा अनिवार्य करणे अन्यायकारक व मानसिक खच्चीकरण करणारं आहे. प्रस्थापित शिक्षण व्यवस्थेवर शासनाचाच विश्वास नसल्याचं हे द्योतक आहे. याविरुद्ध न्यायालयीन लढाई मराठवाडा शिक्षक संघ लढणार असल्याचा विश्वास मराठवाडा शिक्षक संघाचे मार्गदर्शक पी एस घाडगे यांनी दिला. मराठवाडा शिक्षक संघाच्या केंद्रीय कार्यकारिणीची बैठक सत्तावीस ऑक्टोबर रोजी परभणीच्या औषधी भवन इथं संपन्न झाली.
यावेळी शिक्षक संघाचे अध्यक्ष सूर्यकांत विश्वासराव यांनी शिक्षकांना सेवा शाश्वतीपासून सेवानिवृत्तीपर्यंत लाभ मिळवून देणारी मराठवाडा शिक्षक संघ ही मराठवाड्यातील चळवळ असल्याची भावना व्यक्त केली. यावेळी ज्ञानोबा वरवंटे, के बी अवताडे, विक्रम कदम, राजकुमार सूर्यवंशी, जयपाल शेरखाने, कालिदास धपाटे, अशोक मस्कले, बी एस पुरणे, गणपत राठोळे, बसवराज स्वामी, V G V Mane, Sanjay Yelwante, Sudhakar Bhadke, Sangram Solanke, Jagan Waghmode आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.